बँकेचा हप्ता मागण्यासाठी गेलेल्या एका बँक कर्मचाऱ्यास लाकडाने बेदम मारहाण करून डोकं फोडून गंभीर जखमी केले. ही घटना कंदलगाव, तालुका दक्षिण Solapur येथे घडली. या घटनेची नोंद 8 मे 2025 रोजी सायंकाळी 8 वाजता मंद्रुप पोलीस ठाण्यात करण्यात आली. याबाबत ऋतुराज बाळासाहेब जाधव, वय 25, राहणार मनगोळी, तालुका दक्षिण Solapur यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार विनोद नागनाथ उडानशिव, वय 28, राहणार कंदलगाव, तालुका दक्षिण Solapur याच्यावर भारतीय न्याय संहिता BNS 115(2), 118(1), 351(2), 351(3), 352 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की 8 मे 2025 रोजी फिर्यादी हे सकाळी 8:55 कंदलगाव येथे बँकेचा हप्ता मागण्यासाठी घरासमोर गेले होते. बँकेकडून कर्ज घेतले आहे, कर्जाचा हप्ता भरण्याची विनंती केली असता एकाने बँक कर्मचाऱ्यास शिवीगाळ व लाथाबुक्क्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. याचवेळी घराशेजारी असलेल्या बाभळीच्या झाडाखाली पडलेल्या लाकडाने बँक कर्मचाऱ्याच्या डोक्यात जोरात मारहाण करून जखमी केले. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार यांनी घटनास्थळाला भेट दिली. बँक कर्मचाऱ्यासोबत सुरू असलेला वाद सोडवण्यासाठी गावातील लोकांनी प्रयत्न केला, मात्र भांडण पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचले. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक चव्हाण हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.